सातपूर पोलीस ठाणे गुन्हे शाखेकडून अचानक विशेष मोहीम राबवून ब्याण्णव टवाळखोरांवर केली कारवाई. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीस सप्टेंबरला सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत सातपूर पोलीस ठाणे हद्दीत मध्यवर्ती गुन्हे शाखा, क्राईम ब्रँच युनिट दोन, गुन्हे शाखा, गुंडा पथक, सायबर पोलीस ठाणे विशेष शाखा, अंमली पदार्थ विरोधी पथक, सातपूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक असे प्रत्येक शाखांच्या पोलिसांनी सातपूर पोलीस ठाणे हद्दीत अचानक विशेष मोहीम राबवून रस्त्यामध्ये चा दारू पिणारे टवाळखोर, ट्रिपल सीट वाहन चालवणारे, मोकळ्या मैदानात बसून दारू पिणारे असे एकूण ब्याण्णव जणांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून कारवाई केली. सदरची कारवाई शहरातील सर्व पोलीस ठाणे हद्दीत अचानक कोम्बिंग ऑपरेशन राबवून टवाळखोरांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आलं. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस निरीक्षक माळी, हेमंत तोडकर, ज्ञानेश्वर मोहिते पाटील अशा पथकाने ही कारवाई केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.